अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळी, आपणास माहिती आहे की आता पितृपक्ष सुरू आहे. जेमतेम आता आज म्हणजे आज, उद्या आणि परवाचाच दिवस आहे आपले पितृपक्ष संपण्यासाठी. म्हणजेच काय, तर येत्या 21 सप्टेंबर रविवार या दिवशी सर्व पितृ अमावस्या आलेली आहे. या दिवशी आपला पितृपक्ष जो आहे तो आपला संपत असतो आणि त्याच्या दुसऱ्या दिवसापासून आपली शारदीय नवरात्रोत्सवाला सुरुवात होत असते. तर आजचा व्हिडिओ अतिशय महत्वपूर्ण आहे की आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की सर्व पितृ अमावस्या दिवशी आपण पितरांना आपला 2 ठिकाणी दीपदान करायचं आहे. तुम्ही थंबवरती पाहिलं असेल की दिवा लावायचा आहे. दिवा लावायचाच म्हणजे काय, तर दीपदान करायचं आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे या 15 दिवसामध्ये तुम्हाला जर तुमच्या पितरांसंबंधित कुठली उपाय करणं शक्य झालं नसेल तर नक्कीच आपल्याला सर्व पितृ अमावस्या दिवशी दही भाताचा सुद्धा एक प्रभावी उपाय करायचा आहे. तो कसा आणि केव्हा करायचा, नियम अटी संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओ देणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. तर मंडळींनो, येत्या 21 सप्टेंबर 2025 म्हणजेच परवा रविवारी सर्व पितृ अमावस्या आहे. आता सर्व पितृ अमावस्या आपणास माहिती असेल की ज्यांना कोणाला या मागच्या 15 दिवसामध्ये म्हणजे मागच्या 14 दिवसामध्ये ज्यांना कोणाला पितरांचं श्राद्ध घालणं जमलं नाही किंवा ज्यांना पितरांची तिथी माहिती नसेल ते सर्व पितृ अमावस्या या दिवशी त्यांचं श्राद्ध घालत असतात, पितरांचं श्राद्ध घालत असतात. आणि कसं आहे, आपल्या हातून वर्षभरातून पितृपक्षामध्ये तरी का होईना पितरांसाठी श्राद्ध घालणं खूप जास्त महत्वाचं आहे. या काळामध्ये आपण त्यांच्या नावाचं हवन, तर्पण, दान, धर्म सर्व काही गोष्टी करणं खूप जास्त गरजेचं आहे. कारण की कसं आहे, सर्व पितृ अमावस्या या दिवशी आता या पितृपक्ष सुरू झाला की सर्व पितर जे आहे ते यमलोकातून पृथ्वी तलावर येत असतात, आपापल्या कुटुंबियांच्या घरी ते वास करत असतात आणि पाहत असतात की आपले जे म्हणजे आपले जो काही वंश आहे, जे काही आपले कुटुंब आहे ते आपल्यासाठी श्राद्ध घालतात का, आपल्याला जेव घालतात का, आपल्या संबंधी सर्व विधी पूर्ण करतात की नाही, यासाठी ते पृथ्वी तलावर आलेले असतात. आणि त्यांच्या परतीचा दिवस जो असतो तो सगळ्यात महत्वाचा म्हणजे सर्व पितृ अमावस्या. या दिवशी ते परत आपल्या यमलोकात परत जात असतात आणि तिथून निरोप घेत असतात पृथ्वी तलावरून. त्यामुळे आपल्याला भलेही तुमच्याकडून चुकून माकून किंवा काही कारणास्तव मागच्या या 15 दिवसामध्ये पितृपक्षामध्ये काहीच करणं शक्य झालं नसेल तर खरंच सांगते, सर्व पितृ अमावस्या हा इतका शुभ म्हणजे शुभ दिवसच म्हणेल मी अक्षरशः, कारण की आपल्या पितरांना निरोप द्यायचा असतो, त्यांच्यासाठी आपल्याला जे काही करणं शक्य झालं नाही काही कारणास्तव तर नक्कीच आपण या सर्व पितृ अमावस्या दिवशी सर्व काही विधी पार पाडू शकतो. हवन, दान, धर्म, नंतर ज्यांना श्राद्ध ते श्राद्ध करू शकतात. परत एकदा ते सर्व पितरांचं एक म्हणतात ना मिळून श्राद्ध, तर तुम्ही एक नैवेद्य सुद्धा त्या दिवशी परत ठेवू शकता. भले तुमचं श्राद्ध झालं असेल तरी सुद्धा तुम्ही सर्व पितृ अमावस्या या दिवशी परत एकदा नैवेद्य ठेवू शकता. त्यांच्या नावाने जे काही दान धर्म करते सर्व काही करू शकतात. कारण की कसं आहे, त्या पितृपक्षामध्ये जर तुम्ही त्यांना जेव घातलं नाही, त्यांच्या नावाने दान धर्म जर केलं नाही आणि तसेच आपले पितर जे आहे ते सर्व पितृ अमावस्येला जर त्यांनी तसाच निरोप घेतला म्हणजे नाराज होऊन, ते तर नाराज होणारच आहे, तुम्ही त्यांचं श्राद्ध नाही घातलं, जेवण नाही घातलं, कोणी कोणी काय करतं, राग राग किंवा काहीतरी मागे गोष्टी घडल्या होत्या त्याच्या कारणास्तव का होईना कोणी त्यांचं श्राद्धच घालत नाही आपल्या पूर्वजांचं. तर तसं करू नका. झालं गेलं विसरून जायचं असतं. व्यक्ती एकदा गेली निघून आपल्या आयुष्यातून की आपण ते सगळ्या गोष्टी विसरून जायच्या असतात, त्या पण पाण्यात सोडायच्या असतात. आणि त्यांचे जे काही कर्म आहे, जे काही आपल्याकडून त्यांचे काही म्हणजे विधी पार पाडायचे आहेत आपल्याकडून, ते सर्व आपण पार पाडायलाच पाहिजेत. कारण की कसं आहे, पितर जर नाराज होऊन यमलोकात परत निघून गेले एकदा सर्व पितृ अमावस्या दिवशी, तर खरंच सांगते इतका प्रखर पितृदोष तुमच्या मागे लागतो ना की तुम्हाला नको नको करून टाकणार आहे अक्षरशः. मग तुम्ही कितीही म्हणतात ना घडगंज श्रीमंत का असेना, तुम्हाला म्हणतात ना की रस्त्यावर आणायला सुद्धा तुम्हाला कमी करणार नाही, असा प्रखर पितृदोष तुमच्या मागे लागू शकतो. त्यामुळे कसे कुठलेही मतभेद होते, काही होतं काय होते, सगळे विसरून जायचं आणि त्यांचे सर्व विधी पार पाडायचे ते गेल्यानंतर. हे तर मी खरंच तुम्हाला सांगते आहे. कसं असतं म्हणजे आता आपण अध्यात्मात आहोत तर आपण तरी मोठं मन करून त्या सर्व गोष्टी विसरायच्या असतात. आणि कुठेतरी व्यक्ती गेल्यानंतर त्यांचे जे काही मन अडकलेलं असतं किंवा जे काही श्राद्धविधी पार पडायचे सर्व काही आपल्याला पार पाडायचे असतात. कारण की वर्षभरातून एकदाच ते या पितृपक्षात आपल्याकडे जेवायला येत असतात आणि आपण जर त्यांना जेवू नाही घातलं तर विचार करा ते वर्षभर उपाशी राहू शकतात आणि मग तुम्हाला फक्त वर्षभर त्रास सहन करावा लागू शकतो. मग तुम्ही कितीही मेहनत घ्या, कष्ट घ्या, कितीही काबाड कष्ट करा, म्हणजे म्हणतात ना की कोणाकोणाला विश्वास नसतो या गोष्टींवर, तर मी पण खरंच सांगते तुम्ही कितीही मेहनत करा, कष्ट करा, त्याला तुम्हाला यश प्राप्ती होणार नाही. आणि भले तुम्ही आता भले तुमच्याकडे भरपूर पैसा आहे पण ते वर्षभरामध्ये तुमच्याकडे अधोगतीला यायला सुद्धा वेळ लागणार नाही. म्हणून सांगते आहे की बा आता सर्व पितृ अमावस्या दिवशी सर्व विधी पार पाडायचे आहेत. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट, आता सर्व पितृ अमावस्या आपणास माहिती आहे की या दिवशी पितरांसाठी आपल्याला जे काही जमेल ते सर्व काही गोष्टी करायच्या असतात. त्यातल्या त्यात सगळ्यात महत्वाचं मी तुम्हाला सांगेल, या दिवशी जर तुम्हाला काही दान करायचं असेल तर नक्कीच मी सांगेल की तुम्ही हिरण्य दान नक्कीच करा. दुपारी 12 वाजेच्या अगोदर तुम्हाला खूपदा मी व्हिडिओ सांगितलेला आहे, घरातल्या कर्त्या पुरुषांनी ज्यांचे आई वडील नाही आहेत त्या व्यक्तींनी नक्कीच आपल्याला हिरण्यदान दुपारी 12च्या अगोदर 11, 21, 51 रुपये दक्षिणा, सव्वा पावशेर पेढे, एक जानवं जोड जवळच्या मंदिरातल्या पुजारींना द्यायचं असतं आणि तिथे त्यांना नमस्कार करून परत यायचं असतं. प्रसाद वगैरे त्यांच्याकडून घ्यायचा नाही. परत घरी यायचं, हातपाय धुवायचे आणि स्वामींना मुजरा करायचा असतो. ही एक आपण दान करायचं आहे. सोबतच सगळ्यात महत्वाची गोष्ट, दही भाताचा उपाय, तो म्हणजे अत्यंत प्रभावी उपाय. आता तुम्हाला भले तुमचं श्राद्धविधी सगळे काही झाले आहे, तुम्ही श्राद्ध केलं आहे पितरांचं तुमच्या तिथीच्या दिवशी सगळं काही केलं आहे, पण सर्व पितृ अमावस्या आहे त्यांना निरोप द्यायचा आहे आपल्या पितरांना, ते यमलोकात परत जाणार आहे. त्याच्यामुळे आपण काय करायचं, या दिवशी आपल्याला सेपरेट भात शिजवायचा आहे, अळणी भात, त्याच्यामध्ये मीठ टाकायचं नाही आणि पितरांसाठी वेगळा छोट्याशा पातेल्यामध्ये भात वेगळा शिजवायचा. आपण जेवणासाठी केलेल्या भातामधला भात काढायचा नाही. छोट्याशा पातेल्यामध्ये वाटीभर भात आपला अळणी भात शिजवायचा आहे. तो भात शिजवायचा 12च्या अगोदर दुपारी तो घ्यायचा.
आणि त्याच्यावर तुम्हाला दही टाकायचं आहे, दही आणि त्याच्यावर थोडेसे तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहेत. हा जो नैवेद्य आहे तो आपल्या घरातल्या दक्षिण दिशेच्या साईडला, आपल्या घरामध्ये बघा दक्षिण दिशा असेल त्या साईडला, किंवा तुमच्या घरामध्ये बाल्कनी असेल किंवा अंगण असेल, तिथे तुम्हाला जिथे पक्षी येतात तिथे तुम्हाला ठेवायचा आहे. कसा ठेवायचा? तुम्ही केळीचं पान घ्या, त्याच्यावर तो दही भाताचा आणि काळ्या तिळाचा नैवेद्य ठेवा. नसेल तर वडाच्या झाडाचं पान घ्या, तेही नसेल तर पत्रवाळी घ्या किंवा द्रोण घ्या, पण त्याला एक आसन द्या आणि त्याच्यावर तुम्हाला ते दही भाताचा नैवेद्य आणि थोडे काळे तीळ टाकायचे आहेत. अळणीच भात घ्यायचा आहे, तो तिथे ठेवायचा आहे. थोडंसं ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आणि ते पाणी घेऊन तुम्हाला नैवेद्य तसाच ठेवायचा का नाही, तर तुम्ही जिथे नैवेद्य ठेवणार आहात आपल्या पित्रासाठी दुपारी ठीक 12 वाजता हा दही भाताचा नैवेद्य गेलाच पाहिजे आपल्याला सर्वपित्री अमावस्या दिवशी. तर या दिवशी तुम्हाला काय करायचं, नैवेद्य ठेवण्याच्या अगोदर तुम्हाला मी पितरांच्या पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की बा पितरांना नैवेद्य दाखवण्याची पद्धत वेगळी आहे आणि इष्ट देवतांना नैवेद्य दाखवण्याची पद्धत वेगळी आहे. त्यामुळे पितरांना नैवेद्य दाखवताना पाण्याचा भरीव गोल करायचा, त्याच्यावर नैवेद्य ठेवायचा दही भाताचा आणि तिळाचा, आणि साईडला पण थोडा गोल करायचा पाण्याचा भरीव, त्याच्यावरती पाण्यासाठी एखादा प्लास्टिकचा ग्लास वगैरे पेला वगैरे ठेवायचा आहे. आणि तुम्हाला थोडंसं दुसऱ्या वाटीमध्ये पाणी घेऊन तुम्हाला अंगठ्याच्या बाजूने तुम्हाला पाणी ओवाळायचं आहे. आणि आपण ज्यावेळेस बघा काय म्हणतो, ओम प्राणाय स्वाहा, आपण हे इष्ट देवतांना म्हणतो स्वाहा, पण इथे काय म्हणायचं, ओम प्राणाय स्वधा, ओम अपणाय स्वधा, ओम उदनाय स्वधा, ओम समणाय स्वधा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वधा असं म्हणायचं आहे. आणि तुम्हाला पाणी ओवाळायचं, स्वधा म्हणायचं आहे, पाणी ओवाळायचं आणि तो नैवेद्य आपल्याला पितरांना दाखवायचा आहे. आणि तिथे ओम पितृदेवताभ्यो नमः म्हणून नमस्कार करायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला तो नैवेद्य दुपारी ठीक 12 वाजता सर्व पितृ अमावस्या दिवशी तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे म्हणजे आहे. कावळाच्या ठिकाणी येतो, पक्षी येतात किंवा अंगणामध्ये किंवा एखाद्या दक्षिण दिशेच्या साईडला जिथे येतील तिथे नक्कीच हा नैवेद्य दाखवायला विसरू नका. खूप जास्त प्रभावी आहे म्हणून तुम्हाला सांगते आहे. याच्यामुळे तुमचे पितर तर खरंच तुमच्यावर आशीर्वाद तर देतीलच, पण खुश सुद्धा होतील आणि तुमच्या मागे जे काही दोष आहे ते सुद्धा तुमचे निवारण्यास मदत होऊ शकते. आता याच्यावर नंतर आपण येऊ ते म्हणजेच काय, सगळ्यात अजून एक गोष्ट म्हणजे पितरांसाठी काहीतरी दान धर्म तर करायचा असतोच, पण या दिवशी जर आपण त्यांच्यासाठी जर दीपदान केलं तर अतिशय प्रभावी ठरणार आहे. आता दोन ठिकाणी तुम्हाला दीपदान या दिवशी करायचं आहे सर्वपित्री अमावस्या दिवशी. आता मी तुम्हाला एक नोट सांगू इच्छिते, सगळ्यात पहिलेच मी सांगायला पाहिजे होतं खरं तर. तर सर्वपित्री अमावस्या जी सुरू होणार आहे तिथी तुम्हाला एकदा सांगते मी, जेणेकरून तुम्हाला हे उपाय कधी करायचे ते तुम्हाला कळून जाईल. तर सर्वपित्री अमावस्या तिथी जी आहे, खरंच तर सुरुवातीला सांगितलं चुकलं आपलं, तर इथे सांगू इच्छिते. तर अमावस्या प्रारंभ जो आहे तुम्हाला करायचा आहे, हा जो उपाय तोडगा करायचा आहे तर तुम्हाला अमावस्या तिथी जी सुरू होणार आहे ती 20 तारखेला म्हणजे उद्या, उद्या रात्री 12 वाजून 17 मिनिटांनी, उद्या 20 सप्टेंबरला शनिवारी 12 वाजून 17 मिनिटांनी अमावस्या ही सर्वपित्री अमावस्या तिथी सुरू होणार आहे. ती 21 सप्टेंबरला रविवारी उत्तर रात्री 1 वाजून 24 मिनिटांनी म्हणजे जवळपास 1:30च्या दरम्यान ती संपणार आहे आणि बरोबर 22 तारखेला सकाळपासून आपल्या घटस्थापनेला नवरात्रीला सुरुवात होणार आहे. परत सांगते आहे, उद्या 20 सप्टेंबरला शनिवारी रात्री 12 वाजून 17 मिनिटांनी 12:15 वाजता सर्वपित्री अमावस्या तिथी लागू होणार आहे आणि 21 सप्टेंबरला उत्तर रात्री आपली 1 वाजून 24 मिनिटांनी ही सर्वपित्री अमावस्या संपणार आहे. जेणेकरून एक उदय तिथीनुसार 21 तारखेला रविवारी सर्वपित्री अमावस्येचे सर्व काही तोडगे, उपाय, दान धर्म, पितरांसाठी दीपदान जे काही आहे ते सर्व काही आपल्याला 21 तारखेलाच करायचं आहे. आता दीपदान तुम्हाला आपण ज्या पॉइंटवर परत येऊ तर दीपदान, तर या दिवशी आपल्याला आता माहिती आहे की आपण पितर जे आहे ते आता पितृपक्षामध्ये पृथ्वीतलावरती आलेले आहेत, आपल्या कुटुंबांच्या घरी ते वास्तव्यास आहेत आणि कधीही पितर आपले जे आहेत ते आपल्या उंबऱ्यावरतीच त्यांचं स्थान असतं. ते येऊन तिथे ते अमावास्या असेल किंवा त्यांचं काही कार्य असेल तर नक्कीच आपल्या उंबऱ्यावर येऊन ते तिथे वास करतात, तिथे थांबतात आणि बघतात की आपले कुटुंब आपल्यासाठी काय काय व्यवस्थित विधी पार पाडतायत का नाही ते बघत असतात. तर आपल्याला काय करायचं आहे, या दिवशी आपल्या घरामध्ये तुम्ही कणकेचे दिवे बनवायचे आहेत, त्याच्यामध्ये मीठ टाकायचं नाही. कणकेचे 2 दिवे बनवू शकता किंवा 2 पंत्या साध्या मातीचे घेऊ शकता किंवा जे तुम्ही दिवे वापरत नाही तसे 2 दिवे सुद्धा तुम्ही घेऊ शकता, जे फक्त पितरांसाठी असावे. आणि आपल्याला याच्यातले दिवे दान करायचे आहेत म्हणून तुम्हाला सांगते आहे. तर सर्व प्रथम मी सांगेल की कणकेचा दिवा जर बनवला तर अतिशय उत्तम, मातीचे 2 पंत्या घेतल्या तर अतिशय उत्तम. तर काय करायचं, पहिला दिवा जो आहे तो तुम्हाला काय करायचं, आपणास माहिती आहे बघा, शनिवार असेल, शनी अमावस्या असेल किंवा अमावस्या असेल किंवा पौर्णिमा असेल, या दिवशी बघा पिंपळाच्या वृक्षाखाली दिवे खूप जण लावतात. आमच्या इथे जवळपास पण एक शनी मंदिर आहे, तिथे सुद्धा खूप जण शनिवारी अमावस्या या दिवशी खूप दीपदान करतात, म्हणजेच पिंपळाच्या वृक्षाखाली दिवा लावत असतात. तर या दिवशी नक्कीच मी सांगेल सर्वपित्री अमावस्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, जर सकाळी लवकर उठून जर तुम्हाला पिंपळाला पाणी घालणं शक्य असेल तर नक्कीच पिंपळाला पाणी घाला. पण पाणी किंवा जल अर्पण करताना त्यात काळे तीळ टाकून जल अर्पण करायचं आहे. सकाळी सकाळी जाऊन जल अर्पण करून यायचं. किंवा तुम्हाला जर दीपदान करायचं असेल तर ते नक्कीच मी सांगेल की तुम्हाला संध्याकाळीच करायचं आहे, किंवा ज्यावेळेस तुम्ही जाणार आहात दीपदान करायला त्यावेळेस जर तुम्ही ते पाणी अर्पण केलं काळ्या तिळाचं तरी सुद्धा चालणार आहे. आपण काय करायचं, एखादा मातीची पंती घेऊन जा, एका वातीचीच एकच वात आपण पितरांना समर्पित करत असतो, त्याच्यामुळे आपल्याला ते एकच वात पितरांना लावायची असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला याच्यामध्ये तिळाचं तेल जर वापरतं तिळाचं तेल वापरा, साधं तेल जर वापरणार असेल तर त्यात थोडेसे काळे तीळ टाकायला विसरू नका दोन्ही दिव्यांमध्ये. तर पहिला दिवा जो आपल्याला दान करायचा तो आपल्याला पिंपळाच्या वृक्षाखाली दान करायचा आहे. रस्त्यावर खूप ठिकाणी तुम्हाला पिंपळाचे वृक्ष भेटून जाईल, तिथे तुम्हाला थोडंसं सुरुवातीला जायचं, तिथे गेल्यावर तुम्हाला चप्पल वगैरे काढून घ्यायची आणि पिंपळाच्या वृक्षाला स्पर्श करायचा नाही बिलकुल, कारण की पिंपळाच्या वृक्षामध्ये श्री हरी विष्णूंचा वास असतो, तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल. त्याच्यामुळे आपल्याला सुरुवातीला थोडंसं पाणी, काळे तीळ टाकलेलं पाणी अर्पण करायचं आहे आपल्याला पिंपळाच्या वृक्षाला. त्याच्यानंतर तुम्हाला तिथे एक दिवा जो आपण आणलेला आहे दान करण्यासाठी, दीपदान करण्याचा दिवा आपल्याला तिथे पेटवायचा आहे, प्रज्वलित करायचा आहे. सर्व साहित्य घेऊन जा. तिथे गेल्यावरती मग पंतीमध्ये वात ठेवणे असेल, तिळाचं तेल टाकणे असेल किंवा काळे तिळाचे दाणे टाकणे असेल आणि तो प्रज्वलित करणे असेल, या सर्व गोष्टी तिथे जाऊनच तुम्हाला करायच्या आहेत. ते दीपदान दक्षिणेकडे त्या दिव्याचं तोंड येईल अशा पद्धतीने तुम्हाला तो तिथे दिवा ठेवायचा आहे आणि तिथे तुम्हाला हात जोडून प्रार्थना करायची आहे की हे पितृदेवता, तुमच्यासाठी इथे मी पिंपळाच्या वृक्षाखाली दीपदान करत आहे. आणि तिथे तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय पुरुषोत्तमाय आणि ओम पितृदेवताभ्यो नमः म्हणून तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे, मंत्रस्तोत्र बोलायचे आहे आणि तिथून तुम्हाला परत घरी यायचं आहे. घरी आल्यावर सुद्धा तुम्हाला अजून एक दीपदान करायचं आहे. हा एक पहिला दीपदान झाला. दुसरा दीपदान जो करायचा आहे तो कुठे, तर तुम्हाला आपल्या घरामध्ये वास्तूमध्ये ज्या दिशेला दक्षिण दिशा येते त्या दिशेला आपल्याला दीपदान करायचं आहे. म्हणजेच कसं ते तुम्हाला सांगते. तर तुमच्या प्रवेशद्वाराच्या बाहेर, उंबऱ्याच्या बाहेर ज्या बाजूला दक्षिण दिशा येते त्या दिशेला तोंड करून तुम्हाला दीपदान करायचं आहे. तर तुम्ही इथे मातीची पंती वापरू शकता किंवा कणकेचा दिवा जरी बनवला तरी सुद्धा चालेल. आपण कणकेचा दिवा, आणि अजून एक गोष्ट, पिंपळाच्या वृक्षाखाली दिवा लावताना तो डायरेक्ट जमिनीवर न ठेवता त्याला एखादं छान आसन द्या, एखादं पान घ्या, त्यावरती तांदूळ ठेवा आणि तांदळावर तो दिवा लावायचा आहे पिंपळाच्या वृक्षाखाली. त्याच पद्धतीने तुम्हाला घरी सुद्धा आपल्या प्रवेशद्वाराच्या उंबराच्या बाहेर दीपदान करताना तो दिवा लावताना आपल्याला काय करायचं आहे, तिळाचं तेल टाकलं तर ठीक आहे, साधं तेल टाकलं समजा त्या पंतीमध्ये आणि एकच वात लावायची, पितरांसाठी एकच वात असते आणि घरातल्या देवतांसाठी आपल्याला 2 वातीची एक वात करायची असते, पण पितरांसाठी एकच वात लावायची. आणि आपल्याला उंबऱ्याच्या बाहेर दक्षिण दिशा ज्या बाजूला येते, आपलं तोंड दक्षिण दिशेला असलं पाहिजे, दिव्याचं तोंड पण दक्षिण दिशेलाच असावं. एक मुखी आपल्याला तो दिवा लावायचा आहे. आपण काय करायचं, तिथे सुद्धा आसन द्यायचं आहे. पान घ्या, पेपरचं पान घ्या किंवा एखादा पेज घ्या, ताट घ्या, त्याच्यावर तांदूळ ठेवायचे आहे, त्याच्यावर तो तुम्हाला दिवा ठेवायचा आहे. तो दिवा ठेवल्यावर त्यात काळे तीळ वगैरे टाकलं की आपल्याला तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. पिंपळाच्या वृक्षाखाली दीपदान करून आल्यानंतर घरी आता तो दिवा कधी प्रज्वलित करायचा, घरामधला दक्षिण दिशेला जो लावणार आहे किंवा दीपदान करणार आहे तो कधी लावायचा, तर तुम्ही 8-9च्या दरम्यान लावू शकता. कारण की ठीक रात्री सर्वपितृ अमावस्येच्या ठीक रात्री 12 वाजता आपले जे पितर आहेत ते आपला निरोप घेत असतात, ते आपला मार्गस्थ होत असतात, त्यांच्या मार्गावरती त्यांच्या प्रवासासाठी ते मार्गस्थ होत असतात. आणि त्या अंधार वाटामध्ये त्यांना कुठेतरी एक उजेड मिळावा आणि त्याच्यासाठी आपल्याला हा दीपदान करायचा असतो. आणि कुठेतरी त्या दिव्याच्या प्रकाशामध्ये त्यांना योग्य वाट मिळावी आणि त्यांच्या आत्म्यास शांती मिळावी, सद्गती मिळावी, यासाठी आपल्याला हा दीपदान करायचा असतो, जेणेकरून त्यांना भरभरून त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळू शकतो, आपल्या कुटुंबाला, आपल्याला आणि आपल्या प्रगतीमध्ये सुद्धा त्यांचा भरभरून आपला आशीर्वाद मिळू शकतो. म्हणून हा दीपदान करायचा असतो. याच्यामध्ये खरंच सांगते, प्रत्येक अमावस्या जरी तुम्ही महिन्याच्या जरी हा दीपदान केला तरी सुद्धा चालेल, कारण की प्रत्येक महिन्याच्या अमावस्याला सुद्धा आपले पितर आपल्या घरी आपल्या प्रवेशद्वारावर येत असतात. म्हणून तुम्ही त्यावेळी जरी लावला तरी सुद्धा चालणार आहे.
तर तो दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे आणि तिथे तुम्हाला थोडंसं आपल्या जिथे दिवा लावला आहे पितरांसाठी प्रवेशद्वाराच्या बाहेर, तिथे तुम्हाला आसन घेऊन थोडंसं बसायचं आहे आणि तुम्हाला नित्यसेवेच्या पोथीमधलं पितृतुष्टीकारक स्तोत्र, पितृस्तुतीकारक स्तोत्र जे आहे ते जे काही पितरांचे जे काही स्तोत्र दिलेले आहेत नित्यसेवेच्या पोथीमध्ये ते तुम्हाला तिथे हात जोडून पठण करायचे आहे. आणि जर तुम्हाला ते संस्कृतमधले नाही भेटले किंवा नाही वाचता आले तर ओम पितृदेवताभ्यो नमः म्हणून तुम्हाला तिथे मंत्र म्हणायचा आहे आणि पितरांकडून आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा आहे की हे पितर देवता, या मागच्या 15 दिवसामध्ये आम्ही तुमचं तिथीला श्राद्ध घातलं, सर्व काही केलं, पण तरी सुद्धा आमच्याकडून काही तुमचं राहिलं असेल, काही म्हणजे चुकलं असेल, माखलं असेल तर नक्की आम्हाला क्षमा असावी. नक्कीच आमच्याकडून काही चुकलं असेल तर नंतर लेकरबाळांना क्षमा असावी, मला सुद्धा असावी, पण तुमचा आशीर्वाद आमच्यावरती कधी कसूभर सुद्धा कमी नका होऊ देऊ. सदैव आमच्यासोबत तुमचा आशीर्वाद असू द्या. आमच्या प्रगतीमध्ये सुद्धा तुमचा आशीर्वाद आणि चांगल्या गोष्टींमध्ये सुद्धा तुमचा आशीर्वाद सदैव पाठीशी असू द्या, असं म्हणून तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे आणि त्यांना मार्गस्थ होण्यासाठी विनंती करायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला तिथे विनंती करायची आहे. आता दुसरी एक गोष्ट म्हणजेच काय, यावेळेस तुम्ही बघा एक प्रदीप मिश्राने सांगितलेला एक तोडगा आहे, तो म्हणजेच काय की सर्वपित्री अमावस्या दिवशी तुम्ही जिथे दिवा लावला आहे पितरांसाठी त्याच्या बाजूलाच तुम्हाला एक गोष्ट जाळायची आहे. ती म्हणजेच काय, तर तुम्हाला थोडेसे पंतीमध्ये तांदूळ घ्यायचे, तांदळावरती थोडासा कापूर जाळायचा आहे. त्या दिव्याच्या बाजूला जो पितरांसाठी दिवा लावला आहे त्याच्या बाजूलाच तुम्हाला तो कापूर जाळायचा आहे. हे सुद्धा तुम्ही नक्कीच करून बघा उपाय तोडगे, कारण की कसं आहे याने आपल्याला कुठेतरी मनशांती मिळते आणि कुठेतरी एक समाधान मिळतं की नाही आपण आपल्या पितरांसाठी सर्व काही उपाय तोडगे सेवा सर्व काही आपण व्यवस्थित पार पाडला आहे. आणि कसं असतं, कुठलीही सेवा केल्यानंतर आपण कसं करतो, क्षमा याचना तर नक्कीच करतो देवी देवतांकडे, त्या पद्धतीनेच आपण पितरांना क्षमा याचना करण्याचा हा दिवस समजा, त्यांना मार्गस्थ करण्यासाठी निरोप देण्यासाठी हा दिवस समजा, पण योग्य ते विधी नक्कीच पार पाडा. ज्यांना कुठल्या सेवा जमल्या नाही, उपाय तोडगे जमले नाही, त्यांनी हे उपाय तोडगे नक्कीच करायला विसरू नका आणि पितरांचा भरभरून आशीर्वाद प्राप्त करून घ्यायला देखील विसरू नका. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.